जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे, कारण अनेक विद्यार्थ्यांचा मला प्रश्न विचारला जात होता, सरजी जॉब करता करता पोलीस भरती देता येईल का, त्याच्यानंतर जाहिरात कोणत्या महिन्यात येणार आहे किंवा कोणत्या महिन्यात जाहिरात येऊ शकते याबद्दल माहिती घेणार आहोत. सोबतच आपण माहिती घेणार आहोत महिलांसाठी निघणार आहेत जास्त जागा, तर यावर्षी महिलांना किती चान्सेस जास्त आहेत आणि कशा पद्धतीने तुम्ही आता स्वतःला तयार करू शकतात, तुमच्याजवळ किती वेळ आहे, महत्त्वाचा मुद्दा जाहिरात कधीपर्यंत प्रसिद्ध होणार आणि जॉब करता करता पोलीस भरती देता येते का किंवा प्रयत्न करून लागता येतं का, याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तसेच मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना पोलीस भरतीची ऑफलाईन किंवा ऑनलाईन बॅच लावायची आहे, स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे आणि ऑनलाईन किंवा ऑफलाईन बॅच तुम्ही जॉईन करू शकता. चला आजच्या विषयाकडे आपण वळूया. महत्त्वाचा विषय आहे पोलीस भरती निघणार याची शक्यता तर आहेतच, सोबतच कोणकोणत्या ठिकाणी किती जागा रिक्त आहेत यांचा माहिती अधिकाराअंतर्गत संपूर्ण माहिती समोर आलेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात, सगळ्या जागा रिक्त जागांचा अहवाल आलेला आहे. आता जो आपला महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे काय, जॉब करता करता पोलीस भरतीची तयारी करता येते का? हो, करता येते. नियोजन योग्य जर असेल तर तुम्ही 100% पोलीस भरतीची तयारी करू शकतात. आता मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे पोलीस होण्यासाठी आपल्याला दोन प्रकारची एक्झाम द्यावी लागतात, एक 50 मार्काचा मैदानी आणि 100 मार्काचा लेखी परीक्षा. ठीक आहे, या दोन प्रकारची आपल्याला एक्झाम द्यावी लागते. सुरुवातीला तुम्ही टार्गेट ठेवायचं आहे, तुम्हाला पोलीस भरती बरोबरच पोलीस शिपाईसाठी तुम्हाला या ठिकाणी चान्स आहे एक, दुसरा SRPF या ठिकाणी चान्स आहे, तिसरा कारागृहाला चान्स आहे, चौथा चालक या पदासाठी चान्स आहे. म्हणजे तुम्हाला एनी टाइम एकदा पोलीस भरती निघाली की तुम्ही 4 ठिकाणी एक्झाम्स देऊ शकतात, पोलीस शिपाई, SRPF, चालक. आणि ज्या विद्यार्थ्यांची हाईट बसत नसेल त्यांच्यासाठी आहे बँड पथक, किंवा ज्याला द्यायचं असेल तो बँड पथक मध्ये सुद्धा एक्झाम्स देऊ शकतो. याची सुद्धा डिटेल माहिती, याची सुद्धा आपण तयारी करूनच घेतो. आता राहिला प्रश्न, 4 ठिकाणी जर तुम्हाला तयारी करायची, ग्राउंड एकाचा प्रॅक्टिस केली काय त्याच्यामध्ये सर्वांचाच प्रॅक्टिस होते, वेगळं काही नाही. तुम्ही जर 8 तास जॉब करत असाल तर 8 तास जॉब करता करता देखील तुम्हाला पोलीस होता येते. फक्त योग्य काय करायचं, आपल्याला नियोजन करायचं आहे. तुम्ही बघा तर सकाळ आणि संध्याकाळ या दोन्ही वेळेमध्ये तुम्ही एका वेळेमध्ये कधीतरी तुम्ही कोणतेही दोघं वेळेपैकी एका वेळेत तुम्ही प्रॅक्टिस करू शकतात. लक्षात ठेवा, सकाळी 6ला जरी तुम्ही प्रॅक्टिस 2 तास, 2 ते 3 तास टोटल प्रॅक्टिस आपली झाली पाहिजे. मग ते तुम्ही सकाळ करा किंवा संध्याकाळ करा.
पण बघा, तुम्ही जॉब करतायत, बाकीची मुलं रिकामे आहेत जे 24 तास फक्त पोलीस भरतीची प्रॅक्टिस करतायत. तुम्ही जॉब करतायत आणि तुम्हाला त्यांना फाईट द्यायचा आहे. मग त्यांना जर फाईट द्यायचा असेल तर जॉबचा 8 तास सोडल्यानंतर, हे जॉबचे तुमचे 8 तास जर सोडले तर उरलेले सर्व वेळ तुम्हाला हे पोलीस भरतीसाठीच द्यावा लागणार आहे. आता 8 तास जर तुम्ही सोडले आणि त्याच्यानंतर 8 तास सोडले, 8 तास तुमचा आराम, त्याच्यामध्ये झोप वगैरे या गोष्टी, दोन गोष्टी 16 तास जरी तुमचे गेले, ओके, 24 तासापैकी जर 16 तास जरी तुमचे गेले, तुमच्याजवळ 8 तास शिल्लक राहतात. या 8 तासामध्ये तुम्हाला करायचं आहे 3 तास प्रॅक्टिस, तरी सुद्धा तुमच्याकडे 5 तास शिल्लक राहतात. या 5 तासामध्ये एक 4 तास जरी तुम्ही रेग्युलर अभ्यास केला तरी तुमचं पोलीस भरती कव्हर होऊन जाते. मग त्यासाठी काय पाहिजे? याच्या अगोदर जर तुम्हाला अनुभव असेल पोलीस भरतीचा अभ्यासाचा, तर ते एक लक्षात ठेवा, 70% ते 80%, 70 ते 80% सिलेबस जो आहे तो प्रश्नपत्रिकांचा असतो. म्हणजे प्रश्नपत्रिका तुम्हाला दररोज सोडवणं आणि ते प्रश्नपत्रिका लक्षात ठेवणं हे तुम्हाला करावंच लागणार आहे, त्याच्याशिवाय पर्याय नाहीये. कारण तुम्हाला ऑलरेडी वेळ कमी आहे, तुमचा ऑलरेडी तुमचा तास वेळ जो आहे तो अभ्यासामध्ये जातोय. मग 70 ते 80% जर तुमचा सिलेबस प्रश्नपत्रिकेमधून होत असेल तर तुम्हाला कंपल्सरी 100 प्रश्न दररोजचे सोडवणं आहे. सोडवणं इतपतच नाही तर ते सोडवल्यानंतर सगळे प्रश्न तुमच्या लक्षात सुद्धा राहिला पाहिजे. फक्त दिवसातून 100च प्रश्न करा, पण परफेक्ट करा मित्रांनो. दिवसातून जर तुम्ही 100 प्रश्न परफेक्ट केले तर महिन्यात तुमचे 30 दिवसामध्ये तुमचे जवळपास 3000 प्रश्न पाठ होतात. आणि तुमचं जर महिन्यातून 3000 होत असेल किंवा 2 महिन्यात जरी 3000 होत असेल तर 8 ते 10,000 जर प्रश्न तुम्ही 4 ते 5 महिन्यामध्ये पाठ करून घेतले तर याच्यापैकी 80% अभ्यास तुमचं तिथं जागेवरती झालेला आहे. बाकी आपल्याला 20% तुम्हाला चालू घडामोडी, मंत्रिमंडळ, लेटेस्ट अपडेट यांच्याकडे भर द्यायचा आहे. असं जर तुम्ही नियोजन केलं की मी कंपल्सरी 8 तास जरी माझी ड्युटी असेल पण माझे 4 तास मी कंपल्सरी अभ्यासाला देणार, 3 तास कंपल्सरी मी प्रॅक्टिसला देणार, 4 आणि 3 7 तास तुम्हाला द्यायचा आहे. एवढं जरी वेळ दिलात तरी तुमचं काम होऊन जाईल. सर्वात आधी त्यासाठी तुमचा बेस पक्का पाहिजे, पोलीस भरतीचा अनुभव पाहिजे, सगळं अभ्यासक्रम तुमचं माहित पाहिजे. म्हणजे ॲव्हरेजली रेंज, पेपरचा रेंज हा 50-55चा जरी असेल तरी पण चांगली गोष्ट आहे. या 50-55चा रेग्युलर जर तुम्ही 4 तास अभ्यास केलात तर परीक्षा येईपर्यंत 100% तुमचं या ठिकाणी इम्प्रुव्हमेंट होणार. याचा अर्थ मित्रांनो, तुम्ही जॉब करता करता किंवा जॉब न सोडता देखील पोलीस होऊ शकतात. दुसरं तुम्हाला एक काम करायचं आहे, तुमच्या जॉबच्या पैशामधून काही पैसे सेव्हिंग करायचे आहे. सेव्हिंग याच्यासाठी करायचंय मित्रांनो, ज्या वेळेस जाहिरात प्रसिद्ध होईल ना, जाहिरात ज्यावेळेस जाहिरात प्रसिद्ध होईल ना त्यावेळेस तुम्हाला त्या पैशांचा वापर करायचा आहे. म्हणजे ज्यावेळेस जाहिरात प्रसिद्ध झाली त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, ग्राउंडला आपला जॉबला थोडंसं स्टॉप करायचं त्या ठिकाणी. महिना, 2 महिना, 3 महिना या ठिकाणी काय करायचंय, जॉबला स्टॉप करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्याकडे राहिलेले हे 7 तास प्लस अधिक जॉबचे 8 तास असे जवळपास तुम्हाला 15 तास तुमच्याकडे येऊन जातात. आणि या 15 तास फक्त आणि फक्त तुम्हाला पोलीस भरती द्यायची आहे. आणि 15 तास तुम्हाला किती दिवस भेटतात, कमीत कमी 2 महिने जरी भेटले 15 तास, शेवटचे 15 तास तरी सुद्धा तुम्ही आरामात पोलीस होऊ शकतात. पण नियोजन तुम्हाला या पद्धतीने करावं लागेल. बाकी अभ्यास काय करायचं, दररोजचं किती, कोणत्या विषयाला किती वेळ द्यायचं, यासाठी तुम्हाला स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. त्याच्यानंतर आपण सर्व काही तुम्हाला गोष्टी क्लिअर करून देणार आहे. आता राहिला प्रश्न जाहिरात कधीपर्यंत येऊ शकते. बघा, जाहिरातीचा जर तुम्ही विचार कराल की जाहिरात कधी येईल, जाहिरात कधी येईल, मित्रांनो जवळपास पोलीस भरतीची सर्व तयारी झालेली आहे आणि जाहिरात सुद्धा तुम्हाला लवकरच पाहायला भेटेल. तारीख, महिना हे कोणीच फिक्स सांगू शकत नाही. शक्यता सांगू शकतो आपण, शक्यता पुढच्या महिन्यापर्यंत जाहिरात येऊ शकते कदाचित, किंवा अजून थोडासा वेळ लागू शकतो, पण पोलीस भरती होणार मात्र हे फिक्स आहे. आणि जवळपास जागा सुद्धा 15,000 पेक्षा जास्त जागांसाठी तुम्हाला यावर्षी पोलीस भरती पाहायला मिळणार आहे. तुम्ही विचार करा, 15,000 पेक्षा जास्त जागांसाठी जर तुम्हाला पोलीस भरती पाहायला मिळत असेल तर ती सर्वात मोठी पोलीस भरती आहे तुमच्यासाठी. आताच 17,000 पदांची पोलीस भरती कंप्लीट होत आलेली आहे. त्याच्यानंतर हे 15,000 जागा म्हणजे खूप झाल्या आणि याच्यासाठी तुम्हाला रात्रंदिवस प्रयत्न करायचाच आहे आणि यावर्षी काही करून तुम्हाला पोलीस लागायचंच आहे. आता राहिला प्रश्न महिलांचा. बघा, 8 मार्च येतोय लवकर महिला दिन, आणि या महिला दिनानिमित्त आपल्या अकॅडमीमध्ये प्रवेश घेणाऱ्या प्रत्येक महिलाला विशेष सूट आपण दिलेली आहे. 8 तारखेपर्यंत जर तुम्हाला ऍडमिशन करायचं असेल तर तुम्ही अकॅडमीमध्ये संपर्क साधू शकतात. 8 मार्च पर्यंत तुम्हाला विशेष सुविधा देण्यात आलेली आहे, विशेष फी मध्ये सूट दिलेली आहे. आता महिलांना पोलीसमध्ये जास्त चान्सेस काय आहेत बघा, तो दिवस बघा तुम्ही आठवा किंवा तुम्ही न्यूज मध्ये वाचला असेल, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आत्ताचे एकनाथ शिंदे साहेब त्यावेळेस मुख्यमंत्री होते, त्यावेळेस त्यांनी निवडणुकांमध्ये सांगितलं होतं की महिलांचं 25,000 पद आम्ही पोलीस डिपार्टमेंटमध्ये भरणार आहे. किती पद? 25,000 पद पोलीस डिपार्टमेंटमध्ये भरणार आहे. भले 25,000 नाही काढणार, पण मुलांच्या बरोबरीने तरी यावर्षी जागा निघू शकतात. सांगायचं तात्पर्य काय, कमीत कमी मित्रांनो 7 ते 7,500, म्हणजे 7,500 ते 7,500 पद ही एकट्या महिलांचे यावर्षी निघू शकतात. त्यामुळे महिलांना यावर्षी गोल्डन चान्स आहे, पोलीस होण्याचं गोल्डन चान्स आहे. चान्स गमवू नका, तयारीला लागा, अजून वेळ वाया घालवू नका, सर्व काही शक्य आहे. आणि जर तुम्हाला कुठल्याही क्षणी जर तुम्हाला वाटते की नाही आम्हाला मार्गदर्शनाची आवश्यकता आहे, तर मी तुमच्यासाठी एनी टाइम आहे. मला व्हॉट्सअपला मेसेज करा की सर माझा असा असा वेळ जातोय, मी कशा पद्धतीने नियोजन करायला पाहिजे, तर तुम्हाला पूर्ण अभ्यासाचं नियोजन मी तुम्हाला स्वतः करून देईल. तुमच्या वेळेच्या व्यतिरिक्त तुम्हाला अभ्यास कसा करायला पाहिजे याचं नियोजन करून देईल आणि नक्कीच तुम्ही त्या पद अनुषंगाने तयारी करा. ज्याला शक्य आहे त्याने नक्कीच आपल्या इथे येऊन माझ्या अंडरमध्ये मार्गदर्शनाखाली पोलीस भरतीची तयारी करू शकतात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास पटापट आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.